नमस्कार, पुन्हा एकदा नवीन vlog मध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा vlog खूप असा मस्त होणार आहे, ते video शेवटपर्यंत बघा. आणि खूप सारं cleaning केलेलं आहे, भांडे वगैरे सगळे घासले आहे आणि कशा प्रकारे आवरलं मी पटापटा काम, तर नक्की vlog बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि हा घटस्थापनेच्या दिवशीचा vlog आहे, तर vlog पूर्ण बघा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कंटिन्यू vlog बघा. खूप असा मस्त आणि तुम्हाला नक्की आवडेल असा vlog आहे. आणि हे बघा किती घरातली इतकी साफसफाई, इतका पसारा असतो का बस नाकी नऊ येऊन जातं काम आवरता आवरता. मी म्हटलं होतं की पटापटा काम आवरून घेऊ, तर काम तर काही आवरलं नाही, खूप सारा पसारा झालाय घरामध्ये. आणि तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते की किती सगळा पसारा घरात दिसतोय. आणि त्याचं कारण पण तसंच आहे की खूप अशी मोठी शॉपिंग केली आम्ही घरासाठी आणि तुम्हाला सुद्धा लवकरच बघायला भेटेल आणि तुम्हाला सुद्धा आवडेल मी अशी आशा करते. आता ती वस्तू यायची, म्हणजे ती गोष्ट यायची वाट बघतोय आम्ही आणि त्यासाठी बघा तुम्हाला दाखवते मी काय केलेलं आहे मागं बॅक कॅमेरे. हे बघा, हे बघ सगळे कपडे वगैरे सगळे पुढे आणले, हे सगळे धुतलेले. आणि आम्हाला आहे ना हे बघा हे जे काय आहेत ना, हे बघा हे आता ती वस्तू आल्याच्या नंतर आम्ही हे सगळं आवरू. तर हे बघा हे जे काळं झालेलं आहे ना हे सगळं घासून काढायचं. हे बघा कसं घर दिसतंय आणि ते व्हिडिओमध्ये सुद्धा असं दिसतं, बसून बसून आहे ना ते तसं होतं. आणि अजून आहे ना आता हे बाकी सगळं आवरलेलं आहे, हे फुलं वगैरे सगळं धुवून काढलेलं आहे, फक्त टी व्ही वगैरे पुसायचं आहे. हे पुसायचं म्हणजे आपण नेहमी पुसतच असतो, पण एक दिवस जरी नाही ना पुसलं की हे बघा असं धूळ जमा होते याच्यावरती. आणि हे बघा आपला पसारा, आता हे सगळं घड्याळ वगैरे सगळं पुसून घ्यायचं आहे. आणि इथं ना हे बघा हे घर आहे ना असं इथं काळं झालेलं आहे, तर हे आता असं पुसून घेऊ आम्ही हे सगळं. हे बघा हे पुसून घ्यायचं आहे. तर बघा असं दिसतंय घरामध्ये तुम्हाला किती पसारा दिसत आहे. तर आता हा सगळा आवरायचा आहे आणि खूप अशी मस्त वस्तू येणार आहे. तर खूप अशी मस्त वस्तू येणार आहे आपल्या घरामध्ये आणि खूप आनंद होतोय आम्हाला, कारण सांगता येत नाही. खूप दिवसापासून वाट बघत होते मी आणि दरवेळेस दाजींना म्हणायचे अहो घ्या घ्या घ्या, आणि एक नाही दोन वस्तू घेतल्यात आम्ही, म्हणजे असं खूप मस्त सरप्राईज येते आम्हाला पण आणि तुम्हाला पण. दाजीने सगळं एकदम खुश झाले आणि म्हणले चला तुम्हाला जे घ्यायचे ते घ्या तुम्ही. म्हटलं बरं झालं आणि खूप आनंद झाला. त्याच्यामुळे दीदी पण सगळं पटापटा आवरतीये. आणि तुम्हाला हे आपलं किचन आहे, सगळं आवरून झालेलं आहे. हे बघा, हे पहा, फक्त आता हे वरचं राहिलेलं आहे ना, एवढं काढून झटकून घ्यायचं आहे. आता ते वरती तिकडं काळं दिसतंय त्या साईडला, हे नाही निघणार आम्हाला, कारण ते तेलाचं झालेलं आहे खूप दिवसाचं. आता जेव्हा आम्ही कलर देऊ तेव्हाच. आणि ना हाय दीदी, हाय म्हण, पाणी पितीये. <laughs> आणि हे बघा कसं दिसतंय आपलं हे बघा. हे जे आहे ना हे फरचीले असे पडलेले स्क्रॅचेस वगैरे, थोडीशी काळसर झालेली आहे, हे असं चिकट वगैरे डाग पडलेले निघतच नाही ते. खूप ट्राय करतो आम्ही घासून काढायचा. आणि हे बघा पूर्ण जे बेड आहे ना आपलं पूर्ण रिकामं झालेलं आहे.
ए थांब इथं.
हे बघा किती छान दिसतंय बघा, सगळं बेड आम्ही रिकामं केलंय. <laughs> हे बघा वरती आता हे काढायचं आहे आम्हाला, आम्हाला हे उद्या काढायचं होतं पण आता ती वस्तू आली म्हटलं काढूनच घेऊ, हाय का नाही तिथे
नको मग परत त्याच्यावर आडा होईन.
पसारा होईना मग लय.
हम्म, पसारा.
हम्म, राडा पसारा आपलं काय आहे ते आहे. बघा किती छान वाटतंय बेड मध्ये, एकदम मोकळं मोकळं वाटतंय लय. पूर्ण पूर्ण जे आहे ना आपलं पूर्ण रिकाम आहे बेड आणि छान वाटतंय इथे, एकदम मस्त वाटतंय. लाईट जास्त लावत नाही मी. आता एवढा सगळा पसारा पटापटा आवरून घ्यावा लागणार आहे घर. हे बघा किराणा आणलाय, हे बघा ह्याच्यात आहे ना याच्यात आहे ना किराणा आणलाय दाजींनी, तो पण दाखवा लागणार म्हटलं तो पण शेअर करेन पुन्हा एकदा किराणा आपला.
त्यांना आता जेवायचं मग येईल आता लगेच.
आता बघा
लगेच आले.
आले आले दाजी.
भाजी आले, भाजी आले.
हे दाजीसोबत पिल्ला आले. मम्मी हे बघ बाहुबली.
पप्पासोबत
एक तास लागेल त्यांना, एक दीड तास.
किती ते ब्लाऊजचं दुकान उघडं होतं का चालू होतं?
बाहुबली बाहुबली
कुलूप लावलंय.
हा का कुठे गेला तो?
चित्र काढतो ब्लाऊज
आणला.
कोणाचं आहे ते पुढे वायर बघ तू.
बघितले ना. हे घ्या बरं पप्पा, हे घ्या ना पण.
खाली बस तू, खाली बस. इकडे बघ रे, काय करू राहिला तू? घामाल ना, गरम होतं टाकीत.
हम्म
घे लवकर पटापटा घासून दे.
घासले ते.
ते स्वच्छ केली बघ दिन टाकी.
हम्म
घे पाणी भरून चल. हे देऊ का? थांब एवढं
इथंच.
एवढं चल. हंगा असं नाही, पहिलं मागीने भर ना तू.
नाही दे.
हंगा असं भर तसं. खाली दोन पायपासून भरायचं.
माझ्याकडे दे दे पिळायला. शिंगल करायचा तवा पिळा तुला. शिंगल करायचं हांगा असं बोल तवा पिळा ना. घे बरं आणि ते हांगा असे सगळे गुण भरून लय का मला खाली पाहिजे अजून सावलीत. बस बस.
तर हे बघा फक्त वरचे जे डबे आहेत ना, तुम्हाला म्हटले त्या प प्रमाणे मी वरचे डबे काढलेले आहेत. आणि हे बघा जे सामान होतं डब्यातलं सगळे रिकामे केले. आता थोडे थोडे डबे बाहेर नेणार आणि घासून काढणार. आणि हे बघा ही जी आहे ना याने एकदम मस्त भांडे आपले घासून निघतात आणि झटपट होत. तर आता मी बाहेर पटापट कामाला सुरुवात करते आणि लागते आणि तुम्हाला पण दाखवते. आणि झाले आपलं सगळं आवरलेले, सगळं पुसून वगैरे झाले, फक्त भांडे राहिलेले आणि ते पण पटकन करून घेते. आणि दाजी आलेत खायला घेऊन. आज आहे नवरात्र. नव कसं झोपलंय. आणि आता एवढे एवढेच भांडे राहिलेले आहेत आणि रॅकचे थोडेसे राहिलेले आहेत. आता पटापटा मी भांडे घासून घेते आणि मग आवरलं काय आम्ही पण देवीला जाऊन येऊ. सगळं देवाची पूजा वगैरे सगळं झाल्याच्या नंतर मग आम्ही देवीला दाजी आम्हाला घेऊन जातील. ते आता दर्शन करून आले सकाळी आणि खूप उत्साह, खूप छान वाटतंय. कारण आहे ना मागच्या वर्षी काय झालं होतं की माझे मामा वारले होते आणि माझी सासूबाई होत्या ह्यावेळेस त्याने. आणि तुम्ही ना मागचे vlog नक्की जाऊन बघा की माझी सासूबाई मी आम्ही देवीला गेलेलो, त्यांना तिथं फिरवलेलं मी आणि त्या खूप आनंदात होत्या. आणि मला पण म्हणायच्या का तुम्हाला आणलं इथं देवीला दर्शनाला, मला चांगलं वाटलं. म्हणजे नाही का तवाचं थोडंसं वेगळंच खूप छान वात वातावरण होतं. आणि ना तर आहे ना मग आता हे बघा तर त्या झालंय आता, त्याच्यामुळे थोडीशी आठवण आहे, ती आठवण तर कायम येत राहणार. आणि तुम्ही सुद्धा माझी मागची video सर्च करा, तुम्हाला नवरात्रीचे भरपूर पाहायला भेटेल. खूप छान छान vlog होते. आम्ही देवीला गेलेलो आलेलो, त्यांना दा दर्शन केलेलं, घर आवरलेलं, सगळं काय शेअर केलेलं आहे मी. आता दाजी आले, त्यांना झाली खा जेवायची घाई, कारण त्यांना भूक लागलेली आहे. फराळाचं करून ठेवलंय खिचडी साबुदाण्याची, आता ते खातील कारण त्यांना जायचं आहे कामाला. आणि माझं पडलं आहे काम. हे बघा किती सारे पसार आहे. आणि बघा दादा आणलंय का पप्पानी? हे बघा असं दही आणलेलं आहे. अजून काय आणलं याच्यात?
ऍपल.
पण आणि त्यात काय दाखव, खजूर आणलेली आहे. आणि बघा आले, हे असं आहे दाजींचं काम मला एक लय पटत, कुणी वाढून देऊ ना देऊ आपल्या हाताने घेणार आणि खाणार. अहो खाली बसा ना, ध्यानात राहत नाही अजून सवय होस तर, हाय का नाही हो?
जागाच नाही बसायला, इकडे बसतो मी.
हा
माझ्या ना खिचडी एवढीच आहे का अजून आहे?
करा मग. हा एवढीच खा, आम्ही सगळे पोटभर खाली खाऊन घ्या.
तुम्ही खाल्ली खाल्ली का तुम्ही?
हा एवढीच राहिली का?
नाही आहे.
लई आहे, आम्ही भरपूर खाल्लेली आहे, तुम्ही खाऊन घ्या. आणि ऐका ना, आता करा तुम्ही खिचडी. आता ह्या बघा पप्पाला दही दे दादू, पातील आणि तिकडून एक छोटं ह्याच्यात ह्या भांड्यात पातील आहे.
दे ना मला मला ॲपल कापे दे ना मला ॲपल
हा ॲपल दे, चाकू आणा आणि पप्पा कधी पप्पा कापून घेतील.
कापून घेतो आता मी.
आणि हे बघा पिल्लं कशी झोपत आहेत, सारखी दिवसभर झोपा काढतात. हे बघा हे एक आणि हे एक. आणि बघा किती सारा पसारा काढलेला आहेत मी. आता पटापटा आवरून घेते, भांडे काढले एकदा घासायला लागले जास्त वेळ लागत नाहीये, होऊन जाईल.
धुवून घे जा.
तर आता मी भांडे घासते आणि तुम्हाला दाखवते, नंतर बोलते. हे बघा तीन तीन करूनच भात डबे घासणार, थोडे थोडे करून. पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. इथं सावलीची वाट बघत होते मी, पण उन्हाची आता उन्हातच घासते. तर ह्या बघा साबुदाण्याची खिचडी बनवली होती, दाजी खात आहे. आणि इथं बघा, आणि माझी फेवरेट रताळे आणलेले आहेत. हे बघा रताळे आणले आहेत. आणि ह्या बघा वरती सगळं आवरून घेतलंय आम्ही. आता हे जे तेलकट आहे ना हे निघतच नाही, कारण खूप दिवसाचं आहे ते. हे बघा वरती सगळे पेपर टाकून दिले आहेत दीदीने, सगळं जाळ जुळं झटकून काढलं, हे टुपा वगैरे सगळं पुसून काढलं. आणि आता मस्तपैकी. आणि ही जी पोटली दिसते ना लावलेली, ही स्वामींच्या केंद्रातून आणलेली आहे, ती लावलेली आहे तिथं. आता हे सगळं वरचं आवरलेलं आहे, आता पटकन आवरीते. आणि कसं मदत करतोय आणि झाकणाला आहे ना डब्याचे असे पेपर लावतोय. हे बघा, असे लावून दिले त्याने सगळे. म्हणजे काय होतं, डब्याच्या झाकणावर धूळ बसत नाही. तर आज आपलं सगळं काम आवरलेलं आहे बघा सगळं, आणि पूर्ण घर क्लीन झालेलं आहे आणि भांडे वगैरे सगळे एकदम चकाचक दिसत आहे आणि कवर वगैरे लावून सगळे जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलं आहे. आणि पूर्ण दिवसभर एवढं काम केलं मला. आणि तुम्हाला सुद्धा आजचा vlog नक्की आवडला असणार आहे आणि खूप असा मस्त छान vlog झाला, एनर्जेटिक असा आजचा video झालेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा बघून एनर्जी आली असेल, तुमचं पण काम आवरलेलं असेल. video पाहिल्याबद्दल खूप आभार, धन्यवाद.